jintur तालुक्यातील कौसडी येथील काही ग्रामपंचायत सदस्यांच्या प्रयत्नाला अखेर यश आले असून काही दिवसापूर्वी जळालेले रोहित्र काढून नवीन रोहित्र बसवल्यामुळे ग्रामस्थांच्या घरात उजेड झाला आहे. येथील हनुमान मंदिर व दर्गा परिसरातील रोहित्र 8 ते 10 दिवसापूर्वी जळाले होते. यामुळे या परिसरातील राहणाऱ्या ग्रामस्थांना अंधाराचा सामना करावा लागत होता. या बाबीकडे महावितरणाने दुर्लक्ष केल्यामुळे ग्रामपंचायत सदस्यांनी पुढाकार घेतला. ग्रामपंचायत सदस्य अब्दुल सलाम नाईक, बालासाहेब बहिरट, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी अनवर पटेल, समीर पठाण, नाथा इखे यांच्यासह हाफिजुद्दीन खतीब, हरिभाऊ खैरे यांनी जळालेल्या रोहित्रासाठी महावितरण कार्यालयात पाठपुरावा करून 8 ते 10 दिवसांच्या नंतर नवीन रोहित्र आणून दिनांक 18 मे रोजी कर्मचारी ज्ञानेश्वर बारवकर व योगेश काकडे, सुरेश बारवकर यांच्या हस्ते बसवून घेतले. नवीन रोहित्र बसवल्यामुळे हनुमान मंदिर दर्गा परिसरातील ग्रामस्थांच्या घरात उजेड झाला आहे. कौसडी ग्रामपंचायतला सरपंच व 17 सदस्य असून 17 ग्रामपंचायत सदस्यांपैकी मोजकेच ग्रामपंचायत सदस्य सक्रिय आहेत. ग्रामस्थांच्या विविध प्रश्न काहीच ग्रामपंचायत सदस्य मार्गी लावतात, बाकीचे ग्रामपंचायत सदस्य वार्डात फिरकत सुद्धा नाही. यामुळे ग्रामस्थांचे प्रश्न प्रलंबित आहे. या सदस्यांनी हनुमान मंदिर दर्गा परिसरातील ग्रामस्थांचा विजेचा प्रश्न सोडवल्यामुळे ग्रामस्थांनी सदस्यांचे आभार व्यक्त केले आहे.